एक जागरूकता आपण असं निर्माण करणार आहोत आणि ती जागरूकता म्हणजे यापुढे कोणालाही मग ती चळवळ असेल किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील यांच्याबद्दल आदरानेच वक्तव्य करावं लागेल अन्यथा त्यांना त्यांची जागा दाखवल्या दा जाईल अशी असणार मित्रो अमित शहाच्या वाचवायला पंतप्रधान नरेंद्र मोदी धावून आले या मुंबईमध्ये जोडी होती आपल्याला माहित असेल रंगा बिल्ला आता हे रंगा बिल्ला एकमेकाला आता वाचवतात आहेत आम्ही नरेंद्र मोदी यांना सर सांगतो काँग्रेसला जेवढ्या शिवाय द्यायच्या असेल तेवढ्या तुम्ही द्या आम्हाला त्याच्यातला काही फरक पडत नाही पण त्याच्यामुळे तुमचं चारित्र उज्वल होता का अजिबात नाही हे लक्षात घ्या तुमचं ढागळलेलं चारित्र जे आहे ते डागळलेलंच आहे हे आपण लक्षात पाहिजे काँग्रेस असं म्हणत आहे की बाबासाहेबांना पाडलं म्हणून बीएपी सांग नरेंद्र मोदी मी तुम्हाला सर विचारतो या मुंबईतल्या मध्य मुंबई मधल्या बावनच्या लोकसभेमध्ये आर एस एस आणि डावे पक्ष एकत्र होते की नाही ते सर सांगा दोघांनी मिळून या मध्य मुंबईमध्ये मध्य मुंबईच्या साऱ्या जागेवरती बाबासाहेबांना हरवलं अशी असणारी परिस्थिती आहे फक्त काँग्रेस नव्हतं आर एस एस पण होत त्याच्यामध्ये आणि का हरवलं तर बाबासाहेबांनी सांगितलं की काश्मीरमध्ये जे सैन्य घुसलं होत ते पूर्ण तुम्ही ताब्यामध्ये घेतलेलं नाही आणि पूर्ण ताब्यामध्ये न घेतल्यामुळे येणारे किती पिढ्या यांचं रक्त सांडेल याची आपल्याला कल्पना त्या ठिकाणी करता येणार नाही आणि म्हणून त्यांनी आग्रह धरला होता हा काश्मीरचा जो असणारा प्रश्न जो आहे तुम्ही ताबडतोब असा मिटवला पाहिजे नाही तर त्यांचा शब्द होता की इंडिया विल ब्लीड आणि आज आपण असणारा बघतोय त्या काश्मीरच्या प्रश्नावरनं भारताला असंतोष त्या भागामध्ये आणि उरलेल्या भागामध्ये वाढतोय अशी असणारी परिस्थिती आहे नरेंद्र मोदी हा इतिहास आपण विसरलाच हे असताना लक्षात घ्या तेव्हा आपल्या पहिल्यांदा चारित्र्य <laughs> आपल्या पहिल्यांदा असताना चारित्र्याकडे त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे आपलं चारित्र्य स्वस्त स्वच्छ असेल तर तुम्ही दुसऱ्यांवरती टीका करू शकता नाही तर चिकलपेक्षी तुमच्यावरती होणार सुद्धा अशी असे परिस्थिती आणि म्हणून मित्र आणि म्हणून मित्र नरेंद्र मोदींना मी असताना सांगू इच्छितो कि काँग्रेसनी विरोध केला का बाबासाहेबांना तर केला पण तुम्ही केला की नाही हे सांग ना महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा संविधानामध्ये झाली महिलांना समान अधिकार देण्याची चर्चा ज्यावेळेस संविधानामध्ये झाली त्यावेळेस मोदी ज्या आर एस एस चे तुम्ही असणाऱ्या स्वयंसेवक आहात त्या महिला स्वयंसेवकांचा असणारा मोर्चा जयराज हाऊस बाबासाहेब ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी तुम्ही काढला की नाही असणारा सांगा एक दिवस नाही पाच दिवस गराडा खालून त्या ठिकाणी होते मित्रो इतिहास हा आम्हाला उघडायचा नाही इतिहास आम्हाला उघडायचा नाहीये परंतु तो वाईट आणि मी स्वच्छ तो काळा आणि मी पांढरा असं जे भासवायचं चाललेलं आहे त्याच्यामुळे तुमचं काळेपण सुद्धा आम्हाला लोकांसमोर आणल्याशिवाय राहत नाही अशी असणारी परिस्थिती आहे मोदी तुम्ही नाही एवढं मोदी तुम्ही असताना एवढं प्रेमी असेल तर जस्टिस लोया यांचा अंत कसा झाला याच सांगा याचा अंत झाला कसा सांगा कोणी केला कशामुळे झाला आणि म्हणून मित्र हे दुर्दैव आहे शिकलेल्या शिकलेल्या आणि उच्चभ्रू असणाऱ्या आर एस एस ला स्वतःचा गृहमंत्री तडीपार आहे तो चालतो तडीपार आहे तो चालतो जेल जेलमध्ये अडीच वर्ष राहिला तो चालतो कुठलं राज्य तुम्ही करताय कुठल्या परिस्थितीमध्ये तुम्ही असणार राज्य करताय आणि तुम्ही असणारा इतरांना निकीच्या गप्पा गोष्टी त्या ठिकाणी मारायला लागलेल्या आहात आज हे जे द्वेषच राजकारण जे द्वेषेचं राजकारण आपण असणार पेरत आहात त्याची फळं आपल्याला आप बघायला मिळाली मणिपूरमध्ये आपल्याला संबल संबलमध्ये आपल्याला दिसतंय इतर राज्यांमध्ये आपल्याला असणार त्या ठिकाणी दिसतंय यांचं राज्य म्हणजे भांडण लावण्याचं म्हणजे यांचं असणारं राज्य आहे नरेंद्र मोदी तुम्हाला सारा चांगला भिडू मिळाला नाही विरोधी पक्षामध्ये <laughs> दुर्दैवाने संविधानावरच्या चर्चेमधला सरदार पटेल तो भारतीय जनता पक्षाचा असणारा हिरो आहे या सरदार पटेल यांनी पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान आणि गृहमंत्री गृहमंत्र्यांनी पंतप्रधानांना लिहिलेला सारा एक पत्र आहे आणि ते म्हणजे पंतप्रधानांना सावध करण्याचं पत्र आहे की तुम्ही जी सारा आर एस एस ची जवळ की बांध लावताय तिला थोडासा लगाम घाला कारण आर एस एस असणारा तुमचं सरकार उलटून पाडणार आहे कूप करणार आहे सांगतय कोण सरदार पटेल नेहरूंना सांगतात म्हणजे संविधान उलटून दाखण्याचा आणि भाषा त्यावेळेस पासून चालली आणि म्हणून दुर्दैवाने <laughs> मोदींना चांगला भिडू असणारा त्या ठिकाणी मिळालेला नाही कदाचित चांगला भिडू मिळाला असता तर राफेल बाहेर निघाला असत कदाचित इटलीच्या प्राईम मिनिस्टरचे असणारे संबंध त्या ठिकाणी निघाले असते परंतु विरोधी पक्षामधला असणारा भिडू कमजोर आहे कमजोर <सथी> <सथी> आहे आणि म्हणून म्हणून मोदीचा पावलं अशी असणारी परिस्थिती आहे माझं आव्हान आहे ते आपण मोदी ना माझ असणार आव्हान आहे ते आपण गृहमंत्र्यांचा असणारा राजीनामा घेतला पाहिजे वाचवण्याच्या भांडणीमध्ये पडता नये आपलं आंदोलन हे चालू राहील आपलं आंदोलन हे चालू, चालू राहील आज आपण सुरुवात केलेला आहे आपलं आंदोलन हे चालू राहील आज आपण सुरुवात केलेला आहे राज्यामध्ये आणि देशामध्ये आज हे आंदोलन पेटत आहे वेगवेगळ्या संघटना करतात आहेत वेगवेगळ्या आंबेडकरी चळवळी करतात आहेत वेगवेगळे राजकीय पक्ष करतात आहेत त्यांचं आम्ही असताना स्वागत करतो त्यांचं आम्ही असताना स्वागत करतोय दे आज या देशामध्ये संविधान आणि बाबासाहेब हे आज आज्रम झाले तशी असणारी परिस्थिती आहे आपण सगळेजण या ठिकाणी जमून आपली असणारी एक ताकद दाखवली आपला आक्रोश जो आपण व्यक्त केला याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे असताना धन्यवाद या ठिकाणी मानतो आपला असणारा आज हा जो आक्रोश मोर्चा आहे त्याची आपण असणारा या ठिकाणी सांगता करतो आहोत आणि शासनाला आणि नरेंद्र मोदी यांना असणारा आम्ही इशारा देतो आहोत कि मनमानी कारभार जो चाललेला आहे तुम्ही काँग्रेसला खिशामध्ये घालू शकता तुम्ही इतर पक्षांना खिशामध्ये त्या ठिकाणी घालू शकता हे लक्षात या त्यांच्यावरती इन्क्वायरी बसू शकता अशी का आणि त्यांना इन्क्वायरी बसून तुम्ही सारा मांजर केलेला याची सुद्धा मला जाणीव आहे नऊ वेळा मोदी तुम्ही माझी चौकशी केलेली आहे मी नऊ वेळा केलेली आहे एक ऑफिसर आला आणि म्हटला प्रकाशराव माझं प्रमोशन आहे काहीतरी सांगणार मी त्यांना म्हटलं हे माझ्या आजोबांचं घर आहे माझी प्रॉपर्टी आहे आणि म्हटलं ही जी समोरची बसलेली जनता आहे ती मला खाय प्यायला घालते ही अंडे ए आणि म्हण तुमचा हत्यार कुठलंही आमच्यावरती चालणार नाही तुमचं कुठलंही हत्यार आमच्यावरती चालणार नाहीये आम्ही लढायला उतरलो म्हणजे उतरलो आणि म्हणून आपण काँग्रेसची मागणी मागितली म्हणून आम्ही मागणं मान्य करणार नाही ज्या ज्या भूमिकेमध्ये भारतीय जनता पक्ष आलेला आहे मी देशाचं असताना हित त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे पक्षाचं असणार हित आपण त्या ठिकाणी पाहता कामाने आणि म्हणून माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या वेळेस पक्षाच्या वतीने या लढ्याचा कॉल येईल तेव्हा आपण लाखोच्या संख्येने या रस्त्यावरती आपण उतरलं पाहिजे हे लक्षात घ्या आपली ताकद आपली ताकद आपली ताकद रस्त्यावरती आपण दाखवली पाहिजे लाखोच्या संख्येने आपण दाखवली पाहिजे तरच आपण आपले अधिकार या ठिकाणी शाबूत ठेवू शकतो अन्यथा हे कधी हिसकावून घेतील याचा तुम्हाला पत्ताही लागणार नाही अशी परिस्थिती हा आक्रोश मोठा आज या ठिकाणी आपण सगळ्याने शांततेने असताना घरी जायचं आहे दोन चार दिवसाची आपण असं वाट या ठिकाणी पाहणार आहोत की नरेंद्र मोदी काय भूमिका घेतात आहेत त्यांनी योग्य भूमिका घेतली नाही तर आम्ही रस्त्यावरती आहोत हे लक्षात घ्या आतार, रस्ता हा आतारे. आतारे, आतारे। रस्ता हा हा रस्ता हा रस्ता हा हा आम्ही कधीही कॅप्चर करू एवढं सांगून देतो आणि हा आक्रोशकोशा आपण विसर्जित करत आहोत जय भीम जय भारत जय संविधान